सर्वांना आपण आज बनवतोय कोंबडी वडे. इकडे घेतलेले आपण अद्रक, लसूण, धने, काळं फूल, थोडेसे तीळ घेतलेले, थोडेसे डाळ घेतलेले, खसखस घेतलेली आहे, थोडेसे तांदूळ घेतलेले, इकडे खोबरे, टमाटे, दही घेतलेले वाटी भरून आपण मॅरिनेट करायला. इकडे कांदे घेतलेले कापून भरपूर सारे असे, याची गिरवी बनवायची. याला दही असं करून एक अर्धा एक तास ठेवून देऊया याला झाकून. आपण याला हळद मीठ लावलेले आहे अगोदर. आता दही लावून असं याला झाकून ठेवूया अर्धा तास आणि मसाल्याची तयारी करून घेऊया गिरवी बनवून. चला आपण तेल गरम झालेले याच्यामध्ये कांदा भाजून घेऊया. त्याला चांगलं फ्राय करून घेऊन नंतर आपण बाकीचे मसाले भाजून घेऊया. पहिले याला लाल होऊ द्या, थोडा वेळ झाकून ठेवून असे दोन मिनिटं. आपण याच्यामध्ये खोबरं पण टाकून घेऊया कांद्यामध्ये आणि अद्रक लसूण, कारण त्याला वेळ लागतो जास्त भाजायला. ते तोपर्यंत भाजत राहील आणि नंतर हे मसाले बाकीचे टाकून घेऊया. आपलं कांदा आणि खोबरं, अद्रक, लसूण भाजलेलं आहे चांगल्यापैकी. जास्त आपल्याला काळं नाही करायचं याला. त्याला आपण काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि ते याच पद्धतीने आपण दुसरे मसाले जे काढले, खोबरं, धने, ते सगळं भाजून घेऊया. आपल्याला याच प्रकारे आता हे सगळं भाजून घ्यायचे. हे एक एकाच टायमाला भाजायचे सगळं, लवकर भाजून जाते हे. त्याला चांगल्यापैकी आपण थोडं भाजून घेऊया लालसर मस्त. आणि त्याच्यानंतर आपण हे टमाटो भाजून घेऊया थोड्या वेळाने. झालेलं आहे हे पण भाजून. आपण याला असं काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि सर्व भाजून झालेले आहेत वस्तू आपले झालेले आहेत हे सुद्धा भाजून आपण याला काढून घेऊया आणि सगळे मसाले आपण मिक्सरमध्ये याची गिरवी करून घेऊया, फिरवून घेऊया याला.
झालेलं आहे आपलं वड्याचं तयार. आपण बनवून घेऊया आता. खाली प्लास्टिकच्या पिशवीवर थापून घेऊया आणि त्याला फ्राय करून घेऊया. आपल्याला जसे हवे तसे त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता, छोटे मोठे. आम्ही अशा प्रकारे बनवतोय. बघू शकता तुम्ही, आपले झालेले आहेत हे कोंबडी वडे. चला आपण याला सर्व करूया. हे बघू शकता तुम्ही, आपण इकडे खडे मसाले घेतलेले आहेत, तेजपत्ता, शहाजिरे, दालचिनी, चक्री फूल, मी काळी मिरी आणि हा आपण गिरवी करून घेतलेला मसाला आहे कांदा खोबऱ्याचा, हा कोथिंबीर, लाल तिखट, हळद आणि हे आपलं chikan झालेलं आहे. एक एक ते अर्धा तास झालेलं आहे याला. आपण आता टाकून घेऊया याच्यात खडे मसाले, व्यवस्थित परतून घेऊया. ते टाकलेली आपण खूप सारी कोथिंबीर आणि हे आपलं मॅरिनेट केलेलं chikan अशा पद्धतीने आपण याला परतून घेऊया. असं तसंच राहू दे झाकण थोडंसं. हे बघा, झालेले आपले पाच मिनिटं आणि वाफलेलं आहे चांगलं chikan. आपण याच्यामध्ये आता हे टाकून घेऊया. आपण जे मसाले बनवलेले ते, हे लाल तिखट, हळद याच्यामध्ये घेतलेले आहे आणि हे मसाला आपण घेतलेला आहे बनवलेला गिरवीचा. आपण याला व्यवस्थित फिरवून घेऊया. आपण याच्यात थोडंसं गरम पाणी ओतून घेऊया, थंड पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये. आणि याला पाच मिनिटं परत झाकण ठेवून उकळी येऊन देऊया आपण.
आपले कोंबडी वडे तयार झालेले आहे. मस्त असा वास सुटलाय खमंग. या तर मग जेवायला.